तेवीस मेचा दिवस जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील जवखेडा दानवे या गावात राहणाऱ्या संत्रे कुटुंबासाठी काही सामान्य झाला नाही. गावगुंड म्हणावे की मंत्र्यांचे माणसं यांनी अचानक संत्रे कुटुंबाच्या घरावर हल्ला केला. घरातील बायांना आणि माणसांना रस्त्यावर काढून मारायला सुरुवात केली आणि बघता बघता अचानक रात्रीतून या संत्रे कुटुंबाचं घर जमीनदोस्त झालं. या कुटुंबातील तरुणाने त्यांच्या सगळ्या परिस्थितीचा व्हिडिओ काढला आणि तो फेसबुकवरती पोस्ट केला. बघता बघता हा व्हिडिओ वाऱ्यासारखा सगळीकडे पसरला आणि याची दाहकता इतकी वाढली की विरोधी पक्षातील नेत्यांनी प्रत्यक्ष या घटनेचा आढावा घेण्यासाठी या कुटुंबाची भेट घेतली आणि हा मुद्दा विधानसभेमध्ये मांडणार असल्याचे वर्तवलं. हे प्रकरण इतकं पणाला गेलं की वेगळ्या वेगळ्या सोशल माध्यमांवरती अनेक न्यूज चॅनलने या प्रकरणाचा आढावा घ्यायला सुरुवात केली. नक्की काय आहे हे प्रकरण, नक्की दानवेंचा आणि या प्रकरणाचा संबंध काय आहे आणि जमीन बळकावण्यासाठी नक्की मंत्रिपदावरती असलेले हे दानवे इतक्या खालच्या थराला नक्की कसे जात आहेत, बघूया काय आहे हे सविस्तर प्रकरण. नमस्कार, मी आहे अक्षय, आपण बघत आहात गोष्ट छोटी परंतु डोंगरा एवढी. चला तर सुरू करूया.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
या प्रकरणाची सुरुवात झाली राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न यमच्या निमित्ताने. या जवखेडा गावातील स-, या जवखेडा गावातून हा महामार्ग जात होता. या महामार्गामध्ये संत्रे कुटुंबाच्या जमिनीचा काही भाग जात होता. पी डब्ल्यू डी ने या महामार्गावरती जी जागा आहे संत्रे कुटुंबाची त्याची मागणी केली. संत्रे कुटुंबाने कायदेशीररित्या संपूर्ण प्रक्रिया केली, त्याचे कागदपत्रही तयार करण्यात आले, त्याचा मोबदलाही संत्रे कुटुंबाला देण्यात आला. हे प्रकरण इथे बाजूला झालं आणि उरलेला भूभाग म्हणजेच अकराशे स्क्वेअर फीट हा नेमकं या राष्ट्रीय महामार्गाच्या मोक्याच्या जागेवरती आला आणि नेमकं या जागेवर झाली आणि मोक्याच्या जागेवर असलेल्या या जमिनीवर नजर गेली ती रावसाहेब दानवे यांची. ही जमीन बळकावण्यासाठी रावसाहेब दानवे यांनी स्थानिक आमदारांच्या मदतीने आणि आमदारांनी गावगुंडांच्या मदतीने या संत्रे कुटुंबियांना त्रास देण्यास सुरुवात केली. धमक्यांपासून सुरू झालेल्या ह्या गोष्टीची मजल प्रत्यक्ष घरात घुसून मारण्या इतपत गेली. परंतु ह्या सगळं होत असताना संत्रे कुटुंब मात्र गप्प होतं. ह्या गोष्टीचा अतिरेक इतका झाला, पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून मध्यरात्रीच्या वेळेला या संत्रे कुटुंबियाच्या घरावरती हे सर्व चालून गेले. बघता बघता हे त्यांचं घर जमीनदोस्त करण्यात आलं. या कुटुंब रस्त्यावरती आलं. या कुटुंबातील पुरुषांना गावगुंडांनी त्या रात्री प्रत्यक्ष मारहाण केली आणि याच प्रकरणाचा संपूर्ण व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कल्याण काळे आणि त्यानंतर विजय वडेट्टीवार या कुटुंबाच्या भेटीसाठी गेले.
त्यानंतर समाजाच्या अनेक कार्यकर्त्यांनी या कुटुंबाला भेटीगाठी देण्यास सुरुवात केली. अनेक माध्यमांनी या संपूर्ण प्रकरणावरती प्रकाश टाकला आणि हे संपूर्ण प्रकरण सध्या सगळ्यांसमोर मांडले जात आहे. स्वतःजवळ प्रचंड धनसंपत्ती असताना फक्त अकराशे स्क्वेअर फीट जागेसाठी इतकं टोकाचं पाऊल उचलणं हे दानवेंना किती भोवणार आहे हे येणारा काळ ठरवेलच. परंतु फक्त अकराशे स्क्वेअर फूट जागेसाठी एका सामान्य कुटुंबाला इतक्या खालच्या थरापर्यंत त्रास देणं हे कितपत योग्य आहे हा प्रश्न जनसामान्यांमध्ये सध्या ज्वलंत विषय बनतो आहे. परंतु गृहमंत्री आपल्याच पक्षातील या आमदारांना झुकतं माप देणार की ह्या सर्वसामान्य कुटुंबाला न्याय मिळवून देणार, हा प्रश्न सध्या उपस्थित होतो आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लवकरच मिळेल, परंतु त्या अगोदर आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ह्या संपूर्ण प्रकरण जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.